Hello friends, Prayagainstitute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आजच्या आपल्या करंट अफेअर्सच्या डेली न्यूजमध्ये जे काही क्वेश्चन्स काढलेले आहेत ते शेवटपर्यंत पाहायचे आहेत आणि त्यामधील महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते नोट डाऊन करून घ्यायचे आहेत आणि त्यातून तुम्हालासुद्धा काही क्वेश्चन्स विचारलेले असतील त्यांचे आन्सर कमेंटमध्ये मेन्शन करायचे आहेत. जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आपण डेली या ठिकाणी करंट सेशन तुमच्यासमोर घेणार आहोत. राज्यसेवा पूर्व असेल किंवा इतर कुठल्याही सर्व स्पर्धा परीक्षा असतील त्यांच्याशी तुम्हाला या क्वेश्चन्सचा फायदा नक्की होणार आहे. ठीक आहे, तर आपल्या पहिल्या क्वेश्चनकडे आपण जाऊया. भ्रष्टाचार निर्देशांकात भारताचा क्रमांक कितवा आहे? यामध्ये त्र्याण्णववा क्रमांक भारताचा आहे. दोन हजार तेवीसमध्ये हा जो क्रम दाखवलेला आहे तो एकूण एकशे ऐंशी देशापैकी त्र्याण्णवे स्थान भारताचे आहे. दोन हजार बावीसमध्ये भारताचं स्थान पंच्याऐंशीवं होतं, गुण त्यावेळेस चाळीस होते. आता तो दर्जा थोडासा घसरलेला आहे आणि आत्ताचे गुण हे थर्टी नाईन असे झालेले आहेत. सरकारी क्षेत्रातील ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनलच्या ताज्या अहवालातून किंवा सरकारी क्षेत्रातील ही जी ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनल आहे ती भ्रष्टाचार निर्देशांक जाहीर करत असते. सेकंड क्वेश्चनकडे जाऊया. भा भ्रष्टाचार निर्देशांक यामध्ये सर्वात पहिल्या स्थानी कोण आहे? Norway, Finland, Denmark, New Zealand. तर यामध्ये डेन्मार्क हा देश आहे. शून्य ते शंभरमध्ये हा स्केल केला जात असतो. शून्य असेल तर तो देश अत्यंत भ्रष्ट असतो आणि शंभरमध्ये मोजला जात असेल तर तो भ्रष्टाचार मुक्त ठरत असतो. क्वेश्चन थर्डकडे जाऊया. आशिया खंडात कोणता देश भ्रष्टाचार निर्देशांकात आघाडीवर आहे? आता सिंगापूर, श्रीलंका, पाकिस्तान आणि भारत. तर यामध्ये भ्रष्टाचाराच्या यादीमध्ये जो नंबर त्या ठिकाणी कमी असेल तर त्या ठिकाणी म्हणजे गुण जास्त असतील तर त्या ठिकाणी तो भ्रष्टाचार मुक्त असेल आणि क्रमांक त्या ठिकाणी जर जवळजवळ आलेला असेल किंवा लांब लांब गेलेला असेल तर त्या ठिकाणी तो देश भ्रष्टाचार असतो, भ्रष्टाचारी असतो. सिंगापूर आशिया खंडामध्ये हा भ्रष्टाचार मुक्त निर्देशांकामध्ये हा अग्रेसर आहे. झारखंडचे नवीन मुख्यमंत्री कोण आहेत? चंपई सोरेन हे नवीन मुख्यमंत्री झालेले आहेत. सातवे मुख्यमंत्री म्हणून बिहारचे हे झारखंडचे या ठिकाणी हे आहेत. ईडीने अटक केलेली आहे नुकतेच हेमंत सोरेन यांना, त्यामुळे त्यांच्याऐवजी चंपई सोरेन हे सातवे मुख्यमंत्री त्या ठिकाणी झालेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? सोळाव्या वित्त आयोग जो आहे त्यामध्ये बघा डॉक्टर खाली जे पर्याय दिलेले आहेत त्यानुसार आपण जर लक्षात घेतलं तर त्यामध्ये आन्सर आहे डॉक्टर अरविंद पनगडिया. आता डॉक्टर अरविंद पनगडिया हे नीती आयोगाचे माजी उपाध्यक्ष म्हणून अगोदर राहिलेले आहेत. माहिती महत्त्वाची आहे, नोट डाऊन करून घ्या. आणि त्या ठिकाणी जी नवीन गोष्ट तुम्हाला माहीत झालेली आहे ती प्लीज त्या ठिकाणी मेक अ नोट म्हणून त्या ठिकाणी व्हिडिओ पॉज करून तुम्ही करू शकता. डॉक्टर निरंजन राज्याध्यक्ष सौम्यकांती घोष आणि अजय नारायण झा यांच्याबद्दल एक एक वाक्य या ठिकाणी मी सांगणार आहे, ते सुद्धा तुम्ही नोट डाऊन करून घ्यायचं आहे. डॉक्टर निरंजन राज्याध्यक्ष जे आहेत हे ग्लोबल अर्थचे संचालक म्हणून आहेत, ज्येष्ठ पत्रकार देखील आहेत.
सौम्यकांती घोष आहेत, हे एस बी आयच्या मुख्य आर्थिक सल्लागार आहेत आणि अजय नारायण झा हे जे आहेत हे माजी व्यय सचिव म्हणून आहेत. आता तुम्हाला हे जे नावं या ठिकाणी दिलेली आहेत तर हे सर्व जे आहेत ना, हे सर्व चार नवीन सदस्यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. अजय नारायण झा झाल्यावरती या ठिकाणी जॉर्ज मॅथ्यू यांचं सुद्धा नाव तुम्ही लिहून घ्या. निवृत्त सनदी अधिकारी म्हणून जॉर्ज मॅथ्यू हे सुद्धा चा-, चार नवीन सदस्यांमध्ये समावेशित आलेले आहेत. हे चार सदस्य कुठले कुठले आहेत तर डॉक्टर निरंजन राजाध्यक्ष हे ग्लोबल अर्थचे संचालक, ज्येष्ठ पत्रकार, सौम्यकांती घोष एस बी आयचे मुख्य आर्थिक सल्लागार, अजय नारायण झा माजी व्यय सचिव आणि जॉर्ज मॅथ्यू निवृत्त सनदी अधिकारी. ठीक आहे, तर नेक्स्ट क्वेश्चनकडे आता आपण जाऊया. यामध्ये मराठी मातीतून चौथे पूर्णवेळ सोळाव्या वित्त आयोगाचे सदस्य म्हणून कोणाची निवड झालेली आहे? प्रश्न पुन्हा एकदा व्यवस्थित पहा, प्रश्नातून सुद्धा बरीच माहिती तुम्हाला मिळणार आहे. मराठी मातीतून चौथे म्हणजे चार चौथ्या क्रमांकाचे व्यक्ती पूर्ण वेळ ते पण सोळाव्या वित्त आयोगाचे सदस्य म्हणून निवड झालेली आहे. डॉक्टर निरंजन राजाध्यक्ष हे त्या ठिकाणी चौथे मराठी अर्थतज्ञ म्हणून त्यांची निवड झालेली आहे. मग यापूर्वीचे कोण असा प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी नक्कीच पडणार आहे. यापूर्वी धनंजय गाडगीळ, विजय केळकर आणि यशवंतराव चव्हाण ह्या तीन व्यक्ती मराठी मातीतून वित्त आयोगाच्या सदस्य म्हणून राहिलेल्या आहेत. आता चौथे आहेत डॉक्टर निरंजन राजाध्यक्ष. आता डॉक्टर निरंजन राजाध्यक्ष हे कोण होते अगोदर, तर हे ग्लोबल अर्थचे संचालक आणि ज्येष्ठ पत्रकार म्हणून राहिलेले आहेत. आता या ठिकाणी ग्लोबल अर्थचे कार्यकारी संचालक तसेच मिंट ह्या नावाचं दैनिक आहे त्याचे माजी कार्यकारी संपादक म्हणून सुद्धा ते राहिलेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. भारतीय तटरक्षक बल दिन केव्हा साजरा केला जातो? फेब्रुवारीमधील सर्व मंथ्स जे आहेत त्यामध्ये जे डेली आपण पाहतोय त्यामध्ये काही न्यूज किंवा दिनविशेष आहेत त्याबद्दल एक फेब्रुवारी हा भारतीय तटरक्षक बल दिन म्हणून साजरा केला जातो. दोन फेब्रुवारी जो आहे तो आहे विश्व आर्द्रभूमी दिन म्हणून साजरा केला जातो आणि चार फेब्रुवारी जो आहे हा विश्व कॅन्सर दिवस म्हणून साजरा केला जातो. तर या ठिकाणी हे दिनविशेष सुद्धा आपल्याला परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात, त्यावरती मेन फोकस करायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. जे नवीन असतील त्यांनी लाईक करायचं आहे आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही आहे, जे की आपण डेली या ठिकाणी ते पाहणार आहोत. महाराष्ट्रातील किती व्यक्तींना पद्मभूषण दोन हजार चोवीस नागरी पुरस्कार मिळालेला आहे? तर महाराष्ट्रातील सहा व्यक्तींना पद्मभूषण दोन हजार चोवीसचा नागरी सन्मान पुरस्कार मिळालेला आहे. यामध्ये आता आपण ह्या सर्व गोष्टी या ठिकाणी डिटेल्समध्ये बघणार आहोत. त्यामध्ये होर्मुज हेर होर्मुसजी एन कामा यांना साहित्य, शिक्षण आणि पत्रकारितासाठी पुरस्कार मिळालेला आहे. अश्विन बालचंद मेहता यांना वैद्यकीय क्षेत्रासाठी पुरस्कार मिळालेला आहे. राम नाईक यांना सार्वजनिक सेवेसाठी पुरस्कार मिळालेला आहे. दत्तात्रय अंबादास मायाळू उर्फ राजदत्त म्हणून त्यांना ओळखलं जातं, यांना कला या क्षेत्रासाठी दिलेला आहे.
प्यारेलाल शर्मा यांना कलाक्षेत्रासाठी दिलेला आहे आणि कुंदन व्यास यांना साहित्य, शिक्षण, पत्रकारिता यांच्याकरिता दिलेलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी कलाच्या बाबतीमध्ये दोन पद्मभूषण पुरस्कार या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. दत्तात्रय अंबादास मायाळू त्यांनाच उर्फ राजदत्त आणि प्यारेलाल शर्मा त्यांच्याच म्हणजे कला असं आहे. तर दोन हजार चोवीसचे हे जे पद्म पुरस्कार आहेत यामध्ये पद्मश्री एकशे दहा जणांना मिळालेला आहे, पद्मभूषण सतरा जणांना मिळालेला आहे आणि पद्मविभूषण पाच जणांना मिळालेला आहे. या सर्वोच्च नागरी सन्मान पुरस्काराची सिक्वल उतरत्या क्रमाने जर बघितली तर त्या ठिकाणी पहिला आहे भारतरत्न, दुसरा आहे पद्मविभूषण, तिसरा आहे पद्मभूषण आणि चौथा आहे पद्मश्री. नेक्स्ट क्वेश्चनकडे आपण जाऊया. एकूण किती पद्म पुरस्कारात पुरस्कार महाराष्ट्रातील व्यक्तींना मिळालेले आहेत? आता इथे पद्म पुरस्कार म्हटलं की त्यामध्ये पद्मश्री, पद्मभूषण आणि पद्मविभूषण असे लक्षात घ्यायचे आहेत आपल्याला. पद्मविभूषणमध्ये एकही महाराष्ट्रीयन नाहीये, परंतु पद्मश्री आणि पद्मभूषण यांच्यामध्ये अनुक्रमे सहा सहा जणांना पद्म पुरस्कार मिळालेले आहेत. नेक्स्ट, आता हे सहा जण कोण आहेत त्यामध्ये बघा, उदय विश्वनाथ देशपांडे क्रीडाच्या बाबतीत मिळालेला आहे, मल्लखांब क्रीडा प्रकारामध्ये आहेत उदय विश्वनाथ देशपांडे, हा सेपरेट क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. मनोहर कृष्ण डोळे वैद्यकीय क्षेत्रासाठी आहे, झहीर काझी साहित्य व शिक्षणासाठी आहे, चंद्रशेखर महादेवराव मेश्राम वैद्यकीयसाठी आहे, कल्पना मोरप्रिया उद्योग क्षेत्रासाठी आहे, शंकर बाबा पुंडलिकराव पापळकर यांना सामाजिक सेवेसाठी पुरस्कार मिळालेला आहे. आता हा जो पुरस्कार, हे जे पुरस्कार आहेत मित्रांनो, आता यामध्ये यापूर्वी आपण थोडंसं पद्म पद्मभूषण बघितलेलं होतं. आता हे या ठिकाणी पद्मश्री पुरस्कारामध्ये सहा हे पुरस्कार प्राप्त करते आहेत, यांची आपण नावं या ठिकाणी बघितलेली आहेत. नेक्स्ट क्वेश्चनकडे बघूया. भारताबाहेरील कोणत्या परप्रांतीय व्यक्तीस पद्मभूषण पुरस्कार प्राप्त झालेला आहे? आता पद्मभूषण हा जो पुरस्कार आहे हा भारताबाहेर परप्रांतीय यांच्यासाठीचा आलेला आहे. तर यामध्ये बघा, यामध्ये एकूण आठ परदेशी व्यक्तींना पुरस्कार मिळालेले आहेत. त्यामध्ये पद्मभूषण जो आहे हा या ठिकाणी पहा, यंग पर्यायापैकी बघायचा आहे, यंग लिऊ, तेजस पटेल, तोगदान रेम रिपोचे आणि उषा उथप. तर यामध्ये यंग लिऊ हे तैवानचे आहेत, तेजस पटेल गुजरातचे आहेत, तोगदान रिपोंचे हे लडाखचे आहेत आणि उषा उथप हे पश्चिम बंगालचे आहेत. ठीक आहे, तर नेक्स्ट क्वेश्चन बघा, पद्मभूषण पुरस्कार दोन हजार चोवीस मरणोत्तर किती जणांना देण्यात आलेला आहे? आता दोन हजार चोवीसमध्ये मरणोत्तर पुरस्कार किती जणांना देण्यात आलेले आहेत? त्यामध्ये तीन जणांना हे पुरस्कार मरणोत्तर देण्यात आलेले आहेत. कोणते? तर पद्मभूषण. ठीक आहे, त्यामध्ये प फातिमा बीबी केरळ सार्वजनिक सेवा क्षेत्रासाठी दिलेला आहे, सत्यव्रत मुखर्जी सार्वजनिक सेवेसाठीच देण्यात आलेला आहे पश्चिम बंगाल, आणि विजयकांत कलाक्षेत्रासाठी देण्यात आलेला आहे तामिळनाडू. तर हे सर्व नावं नोट डाऊन करून घ्यायची आहेत आणि त्या ठिकाणी पुन्हा एकदा नजरेखालून घालायचे आहेत. पद्मविभूषण दोन हजार चोवीस हा किती जणांना देण्यात आला? त्यामध्ये पाच जणांना हा पद्मविभूषण पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्यामध्ये दोन तामिळनाडूचे आहेत, दोन आंध्र प्रदेशचे आहेत आणि एक त्या ठिकाणी बिहारचा आहे. तर दोन तामिळनाडूचे कुठले आहेत? तर ते कलाक्षेत्राशी संबंधित आहेत. लक्षात ठेवण्यासाठी मी या ठिकाणी काही गोष्ट सांगतो आहे, ते आवर्जून लिहून घ्या. वैजयंतीमाला बाली आणि पद्मा सुब्रमण्यम या दोघा जणांना, या दोन दोन व्यक्तींना कलाक्षेत्रातील पद्मविभूषण प्राप्त झालेला आहे. एकूण पद्मविभूषण प्राप्त करते आहेत फक्त पाच. ठीक आहे. तर व्यंकय्या नायडू आहेत सार्वजनिक सेवा आणि कॅनेडीला चिरंजीवी कलाक्षेत्रात आंध्र प्रदेशमधले आहेत. आंध्र प्रदेशमधल्या या दोन्ही व्यक्ती आहेत, व्यंकय्या नायडू सार्वजनिक सेवा आणि कोनिडेला चिरंजीव हे कलाक्षेत्राशी आहेत. आंध्र प्रदेश राज्यातील दोन व्यक्ती, तामिळनाडूतील दोन व्यक्ती. आता तामिळनाडूचं वैशिष्ट्य कसं आहे तर कलाक्षेत्रासाठी दोघांनाही मिळालेलं आहे. मरणोत्तर पद्मविभूषण जो पुरस्कार आहे बिहारमध्ये बिंदेश्वर पाठक यांना देण्यात आलेला आहे सामाजिक सेवा प्रित्यर्थ. ठीक आहे. पुढे नंतर नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया आपण. दोन विधानं दिलेली आहेत, योग्य विधान त्या ठिकाणी आपल्याला निवडायचं आहे. पद्म पुरस्कार विजेत्यांमध्ये एकूण व्यक्ती एकशे बत्तीस आहेत. एकशे बत्तीसमध्ये तीस महिला व आठ परदेशी व्यक्ती आहेत. ठीक आहे. विद्यार्थी मित्रांनो, दोन्ही विधानं जी दिलेली आहेत ही तुमच्या माहितीचं अपडेट करण्यासाठी दिलेली आहेत. दोन्ही विधानं बरोबर आहेत. यामध्ये मात्र आणखीन एक वाक्य या ठिकाणी टाकायचं होतं, ते राहिलेलं आहे. ते म्हणजे एकशे बत्तीसमध्ये तीस महिला, आठ परदेशी, मात्र नऊ मरणोत्तर पुरस्कार या ठिकाणी मिळालेले आहेत. हे सुद्धा त्या ठिकाणी नोंद करून आपण घ्यायची आहे. आता शेवटी क्वेश्चन तुमच्यासाठी असणार आहे, भारतरत्न हा सर्वोच्च पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? ऑप्शन्स खाली दिलेली आहेत. त्यानंतर त्याच्याबद्दल काही विशेष महत्त्वाची गोष्ट असेल तर ती सुद्धा त्या आन्सरसोबत कमेंट केली तर त्या ठिकाणी तुमचं नक्कीच या ठिकाणी स्वागत आपण करूया. ठीक आहे. तर हे सर्व क्वेश्चन्स जे आहेत हे शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून हार्दिक अभिनंदन. आणि जो कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी डेली करंट न्यूजसाठी या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटू आपण अशाच पुढच्या लेक्चर्समध्ये. तोपर्यंत have a nice day, bye bye and thank you.